श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या एकवीस जूनला म्हणजे शुक्रवारी आहे वटपौर्णिमा. याला काही भागांमध्ये वटसावित्री असं सुद्धा म्हणत असतात. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांसाठी आणि त्याचबरोबर पतीसाठी एक उपाय करायचा आहे. जे काही नजर दोष, वाईट शक्ती, त्याचबरोबर करणी बाधा, इडापिडा, जे काही दोष तुम्हाला लागलेले आहेत किंवा तुमच्या मुलांना, तुमच्या पतीला लागलेले आहेत, तर ते दोष दूर करण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो. पण पौर्णिमा ही जी तिथी असते तर ती खूप महत्त्वाची तिथी असते आणि ज्या वेळेस आपण काही वस्तू ओवाळून मुलांची आणि आपल्या पतीची नजर काढतो तर त्यावेळेस त्या शक्ती खूप लवकर नष्ट होत असतात. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची आपण माहिती घेऊया. वटसावित्री पौर्णिमेचं व्रत का केलं जातं तर आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं आणि त्याचबरोबर आपल्या मुलांचं कल्याण व्हावं, मुलाबाळांची प्रगती व्हावी यासाठी हे व्रत केलं जातं. तर आपल्या मुलांना आणि पतीला दीर्घायुष्य मिळावं, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावं असं प्रत्येक आईला आणि प्रत्येक पत्नीला वाटत असतं आणि त्यासाठी ती भरपूर प्रयत्नसुद्धा करत असते, भरपूर सेवा, भरपूर उपायसुद्धा ती करत असते. आणि ज्या वेळेस या ज्या काही विशिष्ट तिथी असतात या तिथींना जर आपण काही उपाय केले तर त्या सेवेंचा आणि त्या उपायांचं फळसुद्धा आपल्याला मिळत असतं. फक्त त्या गोष्टींवरती आपली श्रद्धा पाहिजे. तुम्ही जर एकदम मनाने आणि भक्तिभावाने एखादा सेवा केली, एखादी उपाय केला तर नक्कीच तुम्हाला त्याचं फळ हे मिळेल. आता घरामध्ये पती असतात, मुलं असतात, तर ते खूप भांडण करतात, एकमेकांशी खूप भांडण होतं. म्हणजे बघा, असं आपण बऱ्याच ठिकाणी ऐकतो की बाप लेकाचं जमत नाही किंवा बाप लेकीचं जमत नाही, अशा अनेक गोष्टी आपण ऐकत असतो. सतत घरामध्ये आईवडिलांचं किंवा मग मुलांचं आणि आईवडिलांचं भांडण हे सारखंच होत असतं. अनेक अडचणी असू शकतात त्यामागे आणि त्यातलीच एक सर्वात महत्त्वाची अडचण म्हणजे बघा, नजर दोषाचा त्राससुद्धा आपल्याला होऊ शकतो. नजर दोष ज्यावेळेस आपल्या घराला किंवा आपल्या घरातील व्यक्तींना लागते तर त्यावेळेस काय होतं की कटकटी, भांडणे, वादविवाद होतात आणि आपला स्वतःचा स्वभाव हा चिडचिडा होऊन जातो, हट्टी होऊन जातो, त्याचबरोबर तापट होऊन जातो आणि त्याचा जे वाईट परिणाम आहे तर ते आपल्या घरातील राहणाऱ्या लोकांना आप आपल्याला भोगावे लागत असतात. तर ती जी काही नजर आपल्याला किंवा आपल्या घरातील मुलांना आणि पतीला लागलेली आहे तर ती काढण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे बघा, चिमूटभर तुम्हाला तांदूळ घ्यायचा आहे. चिमूटभर म्हणजे एक मूठभर तुम्ही तांदूळ घ्यायचे आहे. तांदूळ जे तुम्ही घेणार आहात तर ते अखंड तांदूळ असावे, कुठेही तुटलेले फुटलेले तांदूळ नकोत. त्यानंतर तुम्हाला तुमच्या पती असेल, मुलं असेल तर त्यांना जमिनीवरती आसन टाकून त्यांना तिथे बसवायचं आहे. त्यानंतर ही जी मूठभर तांदूळ आपण घेतलेले आहे तर हे मूठभर तांदूळ तुम्हाला तुमच्या मुलांवरनं ओवाळायचे आहे. आणि ओवाळत असताना माझ्या मुलांना जी काही नजर लागलेली आहे तर ती नजर सर्व नष्ट झालेली आहे अशा पद्धतीचा भाव ठेवायचा आणि ते मूठभर तांदूळ तुम्हाला त्या प्लेटीमध्ये टाकायचं. आता परत एक मूठभर तांदूळ घ्यायचे आणि तुमच्या पतीवरून ओवाळायचे आणि त्याच पद्धतीचा भाव ठेवून हे मूठभर तांदूळ सात वेळेस तुम्हाला ओवाळायचे आहे आणि त्या प्लेटीमध्ये टाकायचे. त्यानंतर तुम्हाला ही प्लेट उचलायची, कोणासोबतही बोलायचं नाही, कोणाला काही सांगायचं नाही, प्लेट उचलायची आणि त्यानंतर एखाद्या झाडाखाली जाऊन तुम्हाला हे तांदूळ टाकायचे आहे, जिथे कुठे पक्षी असतील, प्राणी असतील आणि हे तांदूळ ते खाऊन घेतील तर अशा ठिकाणी तुम्हाला जाऊन हे तांदूळ टाकायचे आहे. आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. तांदूळ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असतात. तांदळाचे अनेक उपाय जे आपण करत असतो तर ते अगदी यशस्वी असे ठरत असतात. तर हा तांदळाचा उपाय करून बघा, अगदी साधा आणि सोपा आहे, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. प्रत्येक फक्त प्रत्येकावरनं ज्यावेळेस तुम्ही तांदूळ ओवाळणार आहात ना तर ते तांदूळ प्रत्येकासाठी सेपरेट मूठभर मूठभर घ्यायचे आहे. घरामध्ये तुमचे दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी दोन मूठ आणि पतीसाठी एक मूठ असे तीन मूठ तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला तांदळाचा हा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. तर नक्कीच करून बघा. जी काही वाईट शक्ती, नजर दोष घरामध्ये तयार झालेले आहेत किंवा आपल्या अनेक प्रकारची जी आपली प्रगती आहे तर ती कुठेतरी थांबलेली आहे, या संकटांना जे तुम्ही कंटाळलेले आहात तर ते सर्व संकटे दूर होतील आणि त्याचबरोबर आपली आणि आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.